नमस्कार मित्रांनो सोळा ऑगस्ट रोजी ज्येष्ठ अभिनेत्री ज्योती चांदेकर यांचं निधन झाल्याने मराठी मनोरंजन विश्वात शोककळा पसरली आहे त्यानंतर आता आणखीन एका ज्येष्ठ मराठी अभिनेत्याचे निधन झाल्याची दुःखद बातमी समोर आली आहे मित्रांनो इडियट्स या चित्रपटात कठोर पण लक्षवेधी प्राध्यापकाच्या भूमिकेसाठी प्रेक्षकांच्या मनात घर करणारे ज्येष्ठ अभिनेते अच्युत बोदार यांचे सोमवारी अठरा ऑगस्ट रोजी निधन झाले आहे ते एक्क्याण्णव वर्षाचे होते ठाण्या जुपिटर रुग्णालयात त्यांनी अखेरचा श्वास घेतला सिनेसृष्टीत लोकप्रिय होण्यापूर्वी अच्युत पोदार हे भारतीय लष्करात कार्यरत होते त्यानंतर इंडियन ऑइल कंपनीतही ते त्यांनी सेवा बजावली मात्र अभिनयावरील ओढीमुळे त्यांनी एकोणीसशे ऐंशीच्या दशकात सृष्टीकडे वळत अभिनय क्षेत्रात पदार्पण केले पुढील चार दशकाहून अधिक काळ त्यांनी हिंदी व मराठी या चित्रपटसृष्टीमध्ये आपली स्वतःची छाप सोडली अच्युत पोद्दार यांनी आपल्या कारकिर्दीत एकशे पंचवीसहून अधिक हिंदी व मराठी चित्रपटांमध्ये अभिनय केला आहे तर જ્યેષ્ઠ અભિનેતે અચૂત પોદ્દાર ભાવપૂર્ણ શ્રદ્ધાંજલિ